नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी थोडा गॅप घेतला मी, दिवाळी कारण आणि काही कामं होती माझी म्हणून थोडा लेट व्हिडिओ पोस्ट करतो आहे. सो आता आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे माझ्या स्वतःच्या वेट लॉस, फॅट लॉस आणि मसल लॉस रिलेटेड ज्या चुका होत्या, ज्या मी केल्या होत्या, तर त्या मला तुमच्याशी शेअर करायच्या वाटतात. की मोस्टली जे बिगिनर्स असतात आणि जे इंटरमिडिएट लेवलचे पण असतात, ते पण त्या चुका कधी कधी करतात. तर त्या चुका तुम्ही करू नये, तर त्यासाठी मी काही तुम्हाला पॉईंट सांगतो. सो पहिला मुद्दा असा आहे की क्रॅश डाएट. ठीक आहे, क्रॅश डाएट म्हणजे काय, तुम्हाला जेवढ्या कॅलरीज लागतात दिवसभरामध्ये, ठीक आहे, त्याहीपेक्षा खूप कमी प्रमाणात कॅलरीज कन्झ्युम करता. ठीक आहे, तर त्याला म्हणतात क्रॅश डाएट. एक तर तुम्ही फक्त प्रोटीनच खाता, ठीक आहे, तुम्ही फॅट्सला पण इग्नोर करता किंवा तुम्ही कार्ब्सला पण इग्नोर करता, अशा प्रकारे तो आला क्रॅश डाएट. सपोज तुमच्या ज्या मेंटेनन्स कॅलरीज आहेत, म्हणजे तुम्हाला तुमचं वेट मेंटेन ठेवण्यासाठी किंवा वेट हळूहळू लूज करण्यासाठी जेवढ्या कॅलरीज लागतात त्याहीपेक्षा खूप कमी प्रमाणात कॅलरीज तुम्ही कन्झ्युम करता, तो आला क्रॅश डाएट. तर ह्या डाएटमध्ये काय होतं, तुमचं मेटाबॉलिझम जे आहे ते काही वेळ व्यवस्थित चालतं, पण काही वेळा दिवसानंतर, महिन्यानंतर ते स्लो होतं. त्यामुळे प्रॉब्लेम काय होतं, तुम्हाला ब्लोटिंग होते, ठीक आहे, तुमचे डायजेस्टिव्ह इश्यूज तर चालू होतात, ठीक आहे, डायजेशन तुमचं स्लो होतं, त्यामुळे तुमचं जे ऑब्झर्वेशन आहे बॉडीमध्ये ते कमी होतं. त्यासोबतच तुम्हाला जे पोषण भेटायला पाहिजे तुमच्या बॉडीला ते भेटत नाही. ठीक आहे, दुसरा मुद्दा जसा आहे की प्रोटीन रिक्वायरमेंट कमी, ठीक आहे, प्रोटीनची कमी. ठीक आहे, सो तुम्ही जेव्हा डाएट प्लॅन डिझाईन करता त्यावेळेस प्रोटीनचा हा सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे, कारण की तुम्ही जेव्हा जिम करता किंवा कुठल्याही काइंड्स ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटी करता त्यावेळेस तुमचा मसल जो असतो तो टिअर होतो, तो मसल ब्रेकडाऊन होतो. तो मसल ब्रेकडाऊन झाल्यानंतर त्याला रिबिल्ड करण्यासाठी ज्याची गरज असते ते प्रोटीन असतं. ठीक आहे, सो प्रोटीनचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, ॲट the time जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता तो ब्रेकडाऊन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही रेस्ट करत असता, जेव्हा तुम्ही स्लीप मोडला असता किंवा तुम्ही डेली ॲक्टिव्हिटीज करत असता, त्यावेळेस तुमच्या बॉडीमध्ये जर प्रोटीन असेल तर ते ब्रेकडाऊन झालेले जे मसल टिश्यूज आहेत त्यांना जॉईंट करून रिपेअर करायचं काम हे प्रोटीन करत असतं. ठीक आहे, सो बेसिकली तुमच्या बॉडीमध्ये जे मसल बिल्डिंग काम असतं ते प्रोटीनचं असतं. ठीक आहे, तर जर तुम्ही अशा वेळेस क्रॅश डाएट म्हणजे तुम्ही क्रॅश डाएट करता किंवा तुम्ही जो प्रोटीनचा इंटेक घेतला नाही त्यावेळेस काय होईल, त्यावेळेस तुमच्या बॉडीमधले जे मसल्स आहेत ते पण लूज व्हायला स्टार्ट होते. ठीक आहे. सो प्रोटीन हा रोल खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे. नेक्स्ट तिसरी चुकी जी होती ती होती कार्डिओ. ठीक आहे. एक्सेसिव्ह अमाऊंट ऑफ कार्डिओ करायचो मी आणि वेट ट्रेनिंगकडे दुर्लक्ष करायचो. ठीक आहे. तर ह्या वेळेस काय होतं, ज्या वेळेस तुम्ही कार्डिओ करता, कार्डिओ करायच्या वेळेस तुमचा जो मसल जो असतो तो लूज होतो. ठीक आहे. आणि तुमची बॉडी जी आहे ती कॅटाबॉलिकमध्ये जाते. ठीक आहे, ॲनाबॉलिकमध्ये राहत नाही. त्यामुळे तुमची जे मसल्स आहे ते लूज होतात. ठीक आहे. आणि बॉडीचं फॅट पण जातं, वेट पण लूज होतं, पण तुमचा मसल पण लूज होतो. ठीक आहे. तर ह्या चांगली गोष्ट नाही आहे. ठीक आहे. तर तुमचा फोकस मोस्टली असला पाहिजे वेट ट्रेनिंग. ठीक आहे, वेट ट्रेनिंग आणि त्यासोबत थोड्याफार प्रमाणात कार्डिओ. मोस्टली कार्डिओ जो करू शकता तुम्ही तो 40 to 45 minutes is enough for the day. तेवढा कार्डिओ तुम्ही करू शकता. ठीक आहे. तो पण असा एकदम इंटेन्स कार्डिओ करायची काही गरज नाही. ठीक आहे. तुम्ही इन्क्लाइन वॉक करू शकता. ठीक आहे. तुम्ही नॉर्मल वॉकिंग करू शकता जास्त वेळासाठी. ठीक आहे. पण थोडं इन्क्लाइन वॉक, थोडं फास्ट वॉक, अशा प्रकारच्या थोडं टेक्निक्स यूज केल्या, सायकलिंग, स्विमिंग, अशा प्रकारच्या काही काही गोष्टी ज्या तुम्हाला आवड आहे त्या तुम्ही केल्या तर त्याच्यामधून पण तुमचं बऱ्यापैकी फॅट लॉस होऊ शकतं. पण त्यासोबत तुम्हाला वेट ट्रेनिंग पण कंबाईन करावं लागेल, तेव्हा तुमच्या बॉडीमधला जो मसल आहे तो पण वाचून राहील. ठीक आहे. तर तिसरी गोष्ट जी आहे स्लीप अँड रिकव्हरी. सो त्यावेळेस मोस्टली माझा जॉब जो प्रोफाईल होता त्यावेळेस मी नाईट शिफ्टला असायचो आणि मी खूप जास्त प्रमाणात मला झोप नसायची, एक 4-5 तास झोप असायची आणि तरी पण मी खूप जास्त इंटेन्सिव्हली कार्डिओ करायचो आणि वेट ट्रेनिंग पण दुर्लक्ष करायचो. तर ह्यामुळं काय व्हायचं की जसा पाहिजे रिझल्ट तसा बॉडीला भेटायचा नाही. जेवढं माझं वेट लूज व्हायचं तेवढ्याच प्रमाणात माझा फॅट लॉस पण व्हायला पण हेल्प झाली मला, पण जसा मसल माझा पाहिजे तसा वाचला नाही. ठीक आहे. तर माझा खूप प्रमाणात मसल लॉस झाला होता. मी माझे पिक्स पण शेअर करेल तुम्हाला, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता की किती माझ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात म्हणजे माझा मसल लॉस झाला होता. माझं वेट लूज झालं होतं, त्यामुळं मला एनर्जेटिक फील व्हायचं, छान वाटायचं, पण माझा मसल लॉस खूप झाला होता. ठीक आहे. तर ही चुकी तुम्ही करू नका. इनिशियली तुम्हाला छान वाटेल, पण जसं जसं तुम्हाला दिवस जातात तसं तुमची एनर्जी लेवल झाली, तुमची स्ट्रेंथ झाली, जे तुम्ही वेट ट्रेनिंग करता, ठीक आहे, ते तुम्हाला कमी वाटायला लागतं. सो ती ही चुकी तुम्ही करू नका. ठीक आहे. नेक्स्ट जे आहे, मी क्विक रिझल्टकडं पळायचो की किती लवकरात लवकर मला रिझल्ट भेटेल, तर हे करू नका. ठीक आहे. थोडा टाईम द्या. ॲटलिस्ट तुम्ही 3 to 6 months, 8 months तुमच्या बॉडीला टाईम द्या. प्रॉपरली हळूहळू हळू कॅलरी कमी करा तुमच्या खाण्यातून, मेंटेनन्स कॅलरीजमधून 100 कॅलरीज नंतर 200 कॅलरीज. ठीक आहे. त्या कॅलरी हळूहळू कमी केल्या तर तुमच्या बॉडीमध्ये मसल मास पण व्यवस्थित राहील. ठीक आहे. तुमचं वेट पण थोड्या व्यवस्थित प्रमाणात कमी होईल आणि फॅट लॉस पण छान होईल. ठीक आहे. सो ह्या प्रकारे तुम्ही ते व्यवस्थित करा. ठीक आहे. आणि आता तर खूप म्हणजे फॅसिलिटीज आहे. मोस्टली आता बऱ्याचशा लोकांना माहिती पण असेल की कॅलरीज कॅल्क्युलेटर आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचं वेट टाकू शकता, एज टाकू शकता, हाईट इन सेंटीमीटर टाकू शकता आणि तुम्हाला टोटल तुमच्या मेंटेनन्स कॅलरीज पण येतात, ठीक आहे. किंवा तुम्हाला किती एक्सटेन्सिव्हली कॅलरीज कमी करायच्या आहेत का ते पण येतात. प्रॉपरली 3 कॅटेगरीज येतात त्याच्यामध्ये, तर त्यामध्ये तुम्ही ते चूज करू शकता आणि त्याप्रकारे तुम्ही त्यात कॅलरी काउंटिंगमध्ये खेळू शकता. मग तुम्हाला कळेल की तुम्हाला किती कॅलरीज कमी केल्यावर म्हणजे चांगले चांगले रिझल्ट भेटेल. पण जर माझ्या कॅलरीज जर 1500 ते 1800 असतील, त्या कॅलरी मी माझ्या मेंटेनन्स कॅलरी असतील, तर त्याहीपेक्षा जर मी कमी खात असेल, म्हणजे जर समजा माझ्या 1500 किंवा 1500 ते 2000 कॅलरीज आहेत, ठीक आहे, मेंटेनन्स कॅलरीज, आणि त्याहीपेक्षा कमी म्हणजे मी 600 कॅलरीज फक्त खात असेल दिवसाला, कारण की मला लवकरात लवकर वेट लॉस करायचा आहे, तर त्यावेळेस काय होईल, तुमचा मसल लॉस होईल, ठीक आहे. सो असं करू नका, क्विक रिझल्टच्या मागे पळू नका, थोडे पेशन्स ठेवा, ठीक आहे. कंटिन्युअसली वर्क करत राहा तुमच्या गोलकडे आणि तुम्ही डेफिनेटली त्यावेळेस ते अचीव करू शकता, ठीक आहे. विथ चांगला muscle mass, with low body fat आणि छान असं स्ट्रक्चर तुमचं बॉडी दिसू शकेल त्यावेळेस, ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि लास्ट मिस्टेक जी होती ती होती सप्लिमेंटेशन. सो सप्लिमेंटेशनकडे मी जास्तीत जास्त बघायचो की जास्तीत जास्त माझा प्रोटीन इंटेक किती जास्त होईल सप्लिमेंटेशनमधून, तर तेही करू नका. मोस्टली जे वे प्रोटीन्स असतात सप्लिमेंट छान आहे ते, पण वे प्रोटीन सप्लिमेंट ती दुधापासूनच तयार होते, तर त्यामध्ये लिहिलेलं असते, त्या डब्यावर लिहिलेलं असतं की तुम्ही 2 ते 3 स्कूप, 1 किंवा 2 स्कूप मॅक्सिमम घेऊ शकता, ठीक आहे. पण त्यावेळेस जर 25 ग्रॅम प्रोटीन येतं एका स्कूपमध्ये आणि तुम्ही 2 स्कूप घेतले तर 50 ग्रॅम तिथं कव्हर होतं, ठीक आहे. सो मग त्यावेळेस आपल्याला माहिती नसतं, तर मोस्टली मी जे चुकी केली ते तुम्हाला सांगतो. मोस्टली म्हणतात बॉडी बिल्डर्स बघतात ते अडीच अडीच स्कूप टाकतात एकाच वेळेस, ठीक आहे. आणि मग ते घेतल्यानंतर काय होतं, डायजेस्ट तर होत नाही प्रोटीन, ठीक आहे, लूज मोशन होते, ब्लोटिंग होते, ठीक आहे. आणि आपल्याला असं वाटतं काही दिवसांनी आपल्याला ते डायजेस्ट होईल, पण ते प्रॉपरली डायजेस्ट होत नाही, ठीक आहे. सो त्याच्यामधून आपण जास्त प्रोटीन घेतलं तर उपयोग होणार नाही, कारण की ते बॉडी ॲब्झॉर्बच करणार नाही तुमची, ठीक आहे. सो तुम्हाला मॅक्सिमम तुमचा जो प्रोटीन इंटेक आहे तो 70 to 80% जो आहे तुमचा डेली डाएटमधून झाला पाहिजे, ठीक आहे. डेली डाएटमध्ये काय असणार, तुमचे हाय प्रोटीन मील्स असतील, एक तर चिकन झालं, ठीक आहे, एक तर जे व्हेजिटेरियन्स आहेत त्यांच्यासाठी पनीर झालं, सोयाबीन चंक्स झाले, ते पण लिमिटेड अमाऊंटमध्ये तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. आणि प्रॉपरली डिझाईन करून तुमचा डाएट वर्कआउट प्लॅन करून होऊ शकतं, ठीक आहे. सो ह्या ज्या चुक्या होत्या बेसिकली मी त्या तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केल्या, ठीक आहे. सो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि असा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच हा तुमच्या मित्रांशी, तुमच्या फ्रेंडशी शेअर करा, ठीक आहे. आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.